नमस्कार मित्रांनो, गुरुकृपा गुरुदत्त मोटर्स मध्ये तुमचे स्वागत आहे. तर मित्रांनो, तुमचं बजेट वगैरे कमी असेल आणि तुम्हाला सुंदर अशी गाडी पाहिजे असेल तर लवकर लवकर येऊन आपल्या गुरुदत्त मोटर्सला भेट द्या. मित्रांनो, हे पहा, पिकअपचा भरपूर असा प्रमाणात स्टॉक आहे आपल्याकडं. एकदम तुम्हाला एक साठ सत्तर हजार रुपये डाऊन पेमेंट बजेट असेल तर लवकर लवकर येऊन मित्रांनो आपल्या व्हिजिट द्या. तर मित्रांनो, हे पहा, दोन हजार बावीस ची गाडी आहे फक्त साडेआठ लाख रुपयामध्ये. ती सुद्धा दोन हजार बावीस ची वन पॉईंट सेव्हन आहे आठ लाख अकरा हजार रुपयामध्ये. अजून सुद्धा अशा भरपूर अशा प्रमाणात आणि एकदम परवडणाऱ्या गाड्या आहे. कॅरी सुद्धा आपल्या यावेळी दोन हजार तेवीस ची कॅरी फक्त पाच लाख तीस हजार रुपयामध्ये. पुन्हा एक चॉईस नंबर मधून गाडी आहे दोन हजार एकवीस ची वन पॉईंट सेव्हन लाकडी बॉडी कॅबिन मधून साडेआठ लाखाच्या जवळपास मध्ये. असं भरपूर अशा गाड्या आहे मित्रांनो. इंट्रा पण पाहून घ्या. इंट्रा सुद्धा मित्रांनो आपल्याकडे फक्त पाच हजार डाऊन पेमेंट भेटल्यावरती. व्ही टेन सुद्धा अवेलेबल आहे. व्ही थर्टी लागली तर व्ही थर्टी सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे. कॅऱ्यांचा स्टॉक मित्रांनो, कॅरी कॅरी सुद्धा आपल्याकडे दोन हजार तेवीस ची सीएनजी कॅरी फक्त पाच लाख रुपयामध्ये. ना कोणी दिली ना कोण देणार ना कोण देऊ शकणार. वीसचात पुन्हा टाटा एस आपल्याकडे फक्त आणि फक्त सव्वा तीन लाख रुपयामध्ये. आणि मित्रांनो, हे पहा, अशोक लँड वगैरे पण असे भरपूर अशा प्रमाणात आहे. दोन हजार बावीस ची सुद्धा एक लाकडी बॉडी केबिन मध्ये गाडी आहे फक्त आणि फक्त मित्रांनो आठ लाख रुपयामध्ये. हे पहा, दोन हजार अठरा सुद्धा वन पॉईंट थ्री आहे फक्त मित्रांनो साडेसहा लाख रुपयामध्ये. तर लवकर लवकर येऊन मित्रांनो आपल्या गाड्या बुक करा. स्ट्रक्चर पण चिंता नाही. हे बघा, अशोक लँड लागला तर सुद्धा अवेलेबल आहे. हे बघा, दोन हजार आठ अठराच्या अशोक लँड आहे चार लाख तीस चार लाख तीस मध्ये अवेलेबल आहे. सतरा सुद्धा अवेलेबल आहे. हे पहा, टाटा एसी सुद्धा आहे. आणि मित्रांनो, पुन्हा एक तगडी ऑफर घेऊन आणा उद्या अशोक लँड वरती. अजून कोणी व्हिडिओ नसेल पाहिला तर लवकर लवकर जाऊन व्हिडिओ पहा. आणि मित्रांनो, आपल्या चॅनलला फॉलो करून ठेवा. आणि मित्रांनो, ऑफरचा लाभ घ्यायचा असेल तर आपल्या चॅनलला फॉलो असणं गरजेचं आहे. जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. Thank you, धन्यवाद मित्रांनो. भेटून पुढच्या व्हिडिओमध्ये.